17 पैकी 16 जागा पटकावल्या. भाजप प्रणित पॅनलने दणदणीत यश संपादन करत बहुमत प्राप्त केले. यावल खरेदी विक्री संघ अर्थात शेतकी संघाच्या काल झालेल्या निवडणुकीत भाजप प्रणित पॅनलने दणदणीत यश संपादन करत बहुमत प्राप्त केलंय. या पॅनलने 17 पैकी 16 जागा पटकावल्या असून मविआ प्रणित पॅनलचा दारुण पराभव झालाय. त्यांना फक्त एका जागेवर समाधान मानावे लागले. यावल तालुका शेतकी संघाच्या निवडणुकीत महायुतीचा एक उमेदवार हा आधीच बिनविरोध निवडून आला होता. उर्वरित 16 जागांसाठी काल म्हणजेच रविवार दिनांक 4 रोजी मतदान घेण्यात आले होते. यात महाविकास आघाडी प्रणित शेतकरी विकास आणि महायुतीचे सहकार या दोन्ही पॅनलचे एकूण 32 इच्छुकांनी उमेदवारांनी आपली उमेदवारी दाखल केली होती. यासाठी दिनांक 4 फेब्रुवारी रोजी माध्यमिक कन्या शाळेत व्यक्तिशः मतदारसंघात 66% मतदान झाले होते. 2825 पैकी 1869 मतदारांनी मतदान केले होते. दरम्यान आज महर्षी श्री व्यास महाराज यांच्या मंदिराच्या सभागृहात मतमोजणी सुरुवात झाली. यात महायुतीने पहिल्यापासून घेतलेली आघाडी शेवटपर्यंत कायम ठेवली. यामुळे येथील मविआ प्रणित पॅनलची सत्ता जाऊन महायुतीचे पॅनल सत्तारूढ झाले. लक्षणीय बाब म्हणजे सहकारी पॅनलच्या 15 आणि आधी एक बिनविरोध झाल्याने एकूण 16 जागा निवडून आल्या असून विरोधकांमध्ये फक्त माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांना विजय मिळवता आलाय. अन्य सर्व उमेदवारांचा दारुण पराभव झालाय. आजच्या निकालाचं वैशिष्ट्य म्हणजे भाजपने सर्व जागांवर विजय मिळवला असला तरी मविआच्या पॅनलचे उमेदवार तथा माजी नगराध्यक्ष अतुल वसंत पाटील यांनी अवघ्या 2 मतांनी विजय मिळवला. तर शिंदे गटाचे नेते तथा पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील यांचे कट्टर समर्थक तुषार उर्फ मुन्ना पाटील यांनी सर्वाधिक मतांनी विजयी होण्याचा बहुमान मिळवला. महाविकास आघाडीच्या पॅनलसाठी माजी मंत्री आमदार एकनाथराव खडसे, आमदार शिरीषदादा चौधरी, राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे अतुल पाटील आदी मान्यवरांनी केलेले प्रयत्न फोल ठरले. तर दुसरीकडे भाजप जिल्हाध्यक्ष अमोल जावळे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सहकार पॅनलने सर्व जागा जिंकून मविआला जबरदस्त धक्का दिलाय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.